माझा अण्णा एकटा पडला. आई, आता माझ्या अण्णाचं कसं व्हायचं? माझ्या अण्णा बरोबर कोण बोलायचं? ए चकुले, तू तरी अण्णाशी गप्पा मार ग.
अगं अगं काय बोलतेयस आत्ते? हा, काय बोलतेयस तू? अगं आजा काय तिचा सबस्क्रायबर आहे का फॉलोवर आहे त्याच्याशी गप्पा मारायला? अगं ती फक्त तिच्या सबस्क्रायबर आणि फॉलोवर बरच बोलती.
दिदे रेडी?
हॅलो गाईज, मी तुमच्या सर्वांची लाडकी दसवरा आणि माझ्या पेजवर तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत.
छकुलीच राहू दे, तू तरी गप्पा मारत जा रे अण्णा बरोबर.
No no.
अरे जय, अरे घरच्या गोष्टीत प्रॉफिट लॉस नसतं बघायचा.
हम्म
आणि जी गेली आहे ना ती तुझी आजी होती.
म्हातारी जायची ते गेली रे, पण इथं आपला वेळ वाया जाते त्याचं काय? अरे बिझनेसमॅनला असा वेळ वाया घालून चालत नाही बाबा. तुम्हाला सगळ्यांना सांगतो, ही खूप महत्वाची गोष्ट आहे. सिकेन त्याच्या व्हिडिओमध्ये सांगतो, कुछ बडा हासिल करना हो, कुछ बडा हासिल करना हो तो छोटी छोटी चीजों को छोड़ना पड़ेगा.
म्हातारे, म्या तुझी शेवटची इच्छा पुरी करीन. तुला चांगला मोठा मोबाईल घेईन, टच स्क्रीनचा. म्या टच बनायला आणि कावळ्यानं निवदाला टच करायला एकच गाठ पडली, तेव्हा मला मोबाईल घ्यायचा, टच स्क्रीनचा घ्यायचा.
तुझा होणारा नवरा कसा असावा तुला वाटतं?
टायगर श्रॉफ सारखा.
लय शहाणी की ग, स्वतःला टायगर श्रॉफ आणि माझ्या गळ्यात बिबट्या बांधतीस व्हय?
दिदे, माझा भाऊ काय बिबट्यासारखा दिसतो ग?
मग काय, सारखा असा बघत असतो माझ्याकडं.
अरे अंधारात कोणी फिरू नका, गावात बिबट्या आलाय बिबट्या.
तुझ्या भावाला वाटतं.
अगं माझा भाऊ नाला खरा बिबट्या आलाय पळ. अख्ख्या गावात तो एकमेव असा
काय बोलला तू तिच्याबद्दल कळतंय का तुला?
आहे जो आपली मदत करू शकतो.
ती फक्त पोरगी नाही तर जीव आहे आपला.
भेटू ऑनलाईन.
तिच्या मग पाटलावर पडलं का नाही इम्प्रेशन? हा,
काय काय बोलतो लखन?
मी काय काय बोलतोय?
अरे सगळ्या गावाला माहिती तू त्या पाटलाकडे कशा पायी कामाला आहेस.
गावाला हे बी माहिती आहे, त्या दीपालीला पटवण्यासाठी तुला आधी तिच्या बापाला म्हणजे त्या पाटलाला पटवायचं आहे.
हात का जोडते तू ह्यांच्या पुढं?
अगं मी सात आठ हजाराच्या मालाचा घपला केलाय असं म्हणणं आहे.
त्यानं गपला केलाय म्हणजे केलाय. ए, काय बघतेस तोंडाकडे?
काय म्हणलं तुम्ही? किती नुकसान झालंय तुमचं? सात आठ हजार रुपये ना? एक महिना दादानं काम केले, पगार दहा हजार रुपये ठरलेला. ते तुमचे सात आठ हजार जे नुकसान झालंय ना ते घ्या कापून आणि उरलेलं बी ठेवा तुम्हालाच.
आल्या का तुझा बाप सुद्धा कधी एवढ्या मोठ्याने बोलला नाही मला, आणि तू बोलतीस होय तोंडावर करून. तुझा बाप आणि तुझा भाऊ जिवंत ठेवणार नाहीत आपल्याला.
आजकालच्या मुलींना ना वेळेचं आणि माणसांचं काहीच महत्व नाही राहिलं बघ.
तरी पण तुम्हाला ते आवडतातच. प्रेमाचं ना असंच असतंय, मेंदूला जे पटत नाही ना मनाला तेच करावंसं वाटतं. शेट खुश ना?
खुश म्हणजे जब्या, तुला माहिती है, अगर तुम किसी चीज को पूरी शिद्दत से चाहो ना तो पूरी कायनात उसे मिलाने में जुट जाती है. <laughs> शाहरुख खान म्हणलंय बरं का असं.
तू मदत कर की त्याला. आणि माझी कामं मी कधी करू?
शकुले, हे सगळं होत असते, फक्त मदत करायची दानत पाहिजे. अगं आपण एक हाताने दिलं की नाही, देव आपल्याला दोन दोन हाताने देत असतो.
तू करतेस की सगळ्यांना मदत? तुला किती दिलंय देवानं?
करायचं का लगीन?
तुम्हाला जे हवं होतं ते मी तुम्हाला दिलं.
विठ्ठला.
आता मला जे हवं ते मला मिळायला हवं.
आमच्या आयुष्याची वारी इथंच संपली. माफ करा.
दीदी.